महावितरणचे दोन हजार दोनशे पंच्याऐंशी कंत्राटी कामगार कायम करा, हायकोर्टाचे आदेश. कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. महावितरणमधील वीज कंत्राटी कर कामगारांना कायम करावे या मागणीसाठी महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघाने दोन हजार बारा साली माननीय मुंबई उच्च न्यायालयात धाव घेत पाच हजार सहाशे छप्पन्न दोन हजार बारा ही याचिका दाखल केली होती. माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाने हे प्रकरण माननीय औद्योगिक न्यायालय ठाणे येथे वर्ग करण्यात आले. एकूण दोन हजार दोनशे पंच्याऐंशी कामगार यात असून सातत्यपूर्ण तेरा वर्षाच्या कायदेशीर लढ्यानंतर सतरा जून रोजी माननीय न्यायाधीश एस झेड सोनभद्रे यांनी ऐतिहासिक अवॉर्ड जाहीर केला. सदरील माननीय कोर्टाचा अवॉर्ड निकाल बुधवार दिनांक दहा डिसेंबर रोजी ल य भुजबळ, कामगार उपायुक्त, महाराष्ट्र शासन, औद्योगिक विवाद यांनी अधिकृतरित्या संघटनेला दिला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष निलेश खरात, सरचिटणीस सचिन मेंगाळे, उपसरचिटणीस राहुल बोडके, संघटन सचिव उमेश आणेराव व कोषाध्यक्ष सागर पवार हे कामगार आयुक्त कार्यालय मुंबई येथे उपस्थित होते. या निकालामुळे कंत्राटीकरणाच्या चुकीच्या प्रवृत्ती प्रभावी नियंत्रण येणार असून कंत्राटदार व मुख्य नियोक्ता या दोघांनाही जबाबदार धरण्याचा मार्ग मोकळा झाला. या प्रकरणात कामगारांकडून दहा तर व्यवस्थापनाकडून दोन साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आले. या दीर्घ लढ्यात संघटनेच्या वतीने मुंबईचे ज्येष्ठ ॲडव्होकेट विजय पांडुरंग वैद्य, ॲडव्होकेट बाळासाहेब देसाई आणि ॲडव्होकेट शिरीष राणे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. व्यवस्थापनाकडून ॲडव्होकेट एल आर मोहिते यांनी बाजू पाहिली. उरण प्रतिनिधी विठ्ठल ममता बादे.
नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व वीज कंत्राटी कामगारांना सप्रेम नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व वीज कंत्राटी कामगार दोन हजार बारापासून ज्या निकालाची वाट पाहत होते तो निकाल आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे कामगार उपायुक्त माननीय लक्ष्मणजी भुजबळ साहेब यांच्याकडनं महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाच्या टीमने हा अवॉर्ड स्वरूपात स्वीकारलेला आहे. कामगार मित्रांनो, दोन हजार बारा साली जेव्हा महावितरण कार्यालयामध्ये भरती निघाली होती त्यावेळेस महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाने राज्यातील सर्व कंत्राटी कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, त्यामध्ये समावेशन झालं पाहिजे, यासाठी माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये माननीय अण्णाजी देसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली धाव घेतली होती. माननीय मुंबई उच्च न्यायालयाने या केसचा विचार करण्यासाठी ठाणे औद्योगिक न्यायालयाकडे ही केस पाठवली व सोळा आठवड्यामध्ये याचा निकाल देण्यास सांगितले असता माननीय ठाणे औद्योगिक न्यायालयाने सोळा आठवड्यामध्ये ही केस चालवण्यासाठी योग्य आहे, महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचे म्हणणे योग्य असून ही केस पुन्हा मुंबई उच्च न्यायालयामध्ये पाठवली आणि मग मुंबई उच्च न्यायालयाने या कोर्ट केसमधील सर्व कंत्राटी कामगारांना संरक्षण देऊन ही केस लवकरात लवकर निकाली काढावी असे आदेश ठाणे औद्योगिक न्यायालयाला दिले असता आज दोन हजार सव्वीस साली याचा निकाल दत्तपौर्णिमा चार डिसेंबर रोजी झालेला आहे आणि हा अवॉर्ड आज आपल्या स्वरूपाकडे आपल्याकडे प्राप्त झालेला आहे. महावितरण कंपनीला याच्यामध्ये आदेशित केलेले आहेत की हे सर्व कंत्राटी कामगार जे आहेत यांना कायमस्वरूपी समज समजण्यात यावे आणि यांना कायमस्वरूपी दर्जा देऊन यांना दोन हजार बारापासूनचे सर्व वेतन, बोनस, इतर सर्व भत्ते, अनुषंगिक सर्व लाभ हे या सर्व कंत्राटी कामगारांना येत्या सहा महिन्याच्या आत देण्यात यावेत. सहा महिन्याच्या आत हे सर्व लाभ, हे पैसे न दिल्यास या सर्व कामगारांच्या पैशावरती पाच टक्के व्याज हे त्या ठिकाणी लावण्यात यावे. कामगार मित्रांनो, सर्वांनी महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघावर विश्वास ठेवला त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आपण बांद्रा औद्योगिक न्यायालयामध्ये आपल्या काही केसेस प्रलंबित आहेत. नक्कीच या केससाठी या केसचा रेफरन्स हा शंभर टक्के होईल. तरी मी महाराष्ट्रातील सर्व कंत्राटी कामगारांना नम्र विनंती करतो की महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघावरती आपण विश्वास ठेवावा. हा विजय तुमच्या सर्वांच्या एकजुटीचा झालेला आहे. महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचा विजय असो, भारतीय मजदूर संघाचा विजय असो. या केसमध्ये माननीय अण्णाजी देसाई यांचं प्रमुख मार्गदर्शन आपल्याला लाभलेलं आहे. या केसचे प्रमुख वकील माननीय ॲडव्होकेट विजय पांडुरंग वैद्य, त्यानंतर राणेसाहेब, त्यानंतर बाळासाहेब देसाई साहेब यांनी देखील आपल्याला खूप मदत केलेली आहे. भारतीय मजदूर संघ असेल, वीज कामगार महासंघ असेल, वीज कंत्राटी कामगार महासंघ असेल, या सर्वांची कष्ट मेहनत या निकालाला आज फळाला आलेली आहे. बारा वर्षाचं एक तप या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. तरी सर्व कंत्राटी कामगारांनी एकजूट राहावं, एकनिष्ठ राहावं, संघटनेच्या सर्व सूचनेचं, पुढील सूचनेचं पालन करावं, एवढीच मी हात जोडून सगळ्यांना नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भारत. भारत माता की भारत माता की भारत माता की.
जय जय जय.
च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.